भेटण्यासाठी पाचचं
तुम्ही
Hingoli त
डेलिगेशन आहे
आमच्यावर तुम्ही आमच्यावर दबाव टाकायले का
संतप्त शेतकरी व पोलिसांमध्ये शाब्दिक
दबाव टाकायचा काय विषय आहे?
मग तुम्ही एवढी तत्परता त्या कृषी अधिकाऱ्यांना त्यांना
बाचाबाची.
विचार हा पाचही तालुक्यामध्ये एवढा हे असताना मग
त्या खत काऊन नाही आणलं तेवढं काऊन नाही दाखवली हे आमच्या बापाच्या घामाच्या घामापासून बनलेलं कार्यालय आहे इथं आम्हाला- अरे बोगस व्यापाऱ्यांना
त्या भ्रष्ट क्वालिटी कंट्रोलच्या अधिकाऱ्यांचा करायचा काय त्या भ्रष्ट क्वालिटी कंट्रोलच्या अधिकाऱ्यांचा करायचा काय या जिल्हा परिषदच्या
खाली मुंडकावरी पाय खाली मुंडकावरी पाय अधिकारी मुंडकावरी पाय
साहेब, कार्यालय आमचे आम्हाला जाऊ द्या आम्ही कोणत्याही शस्त्र हिंसकता कोणतीच नाही नाही नाही
तर मी काय सांगायलो तुम्हाला तुम्हाला रोखत नाही कोणी तुमचं जे निवेदन आहे ते देणारे पाच लोक
अहो बोलू द्या नाही का आम्हाला ना
लोकच किती आहेत पण ते दहा पंधरा लोक आहेत साहेब
पाच बाहेर
थांबा, थांबा. अधिकारी साहेब कार्यालय आमचे कृषी विभाग आमचा आहे आणि आकडा ठरवणारा काय
हा.
मी काय सांगालो तुम्हाला भेटण्यासाठी पाचचं डेलिगेशन आहे.
म्हणतो का तुम्ही आमच्यावर तुम्ही आमच्यावर दबाव टाकायले का
म्हणजे
दबाव टाकायचा काय विषय आहे?
मग तुम्ही एवढी तत्परता त्या कृषी अधिकाऱ्यांना त्यांना त्या खत काऊन नाही आणलं तेवढं काऊन नाही दाखवली हे आमच्या बापाच्या घामाच्या घामापासून बनलेलं कार्यालय आहे इथं आम्हाला जाऊ द्या अधिकाऱ्याला आम्हाला भेटू द्या
विचार हा पाचही तालुक्यामध्ये एवढा हे असताना मग
तुम्हाला ज्यांना बोलायचंय ते फक्त पाच लोक मध्ये जा बाकी
अहो बंदेच पाच दहा लोक आहेत सर आम्ही लोकच किती आहेत मला सांगा बरं बंदेच दहा लोक आहेत सर आम्ही
हा प- बंदे आम्ही एवढे अधिकारी आम्ही जाणार इथं नसेल भेटायचं तर त्या ठिकाणी चौक याच्यावर बसतो रास्ता रोको करतो तिथं तिथं येतील अधिकारी तिथं बसायला लागेल आम्हाला जर आमच्या कार्यालयात आम्हाला जर जाऊ देत नसतील आणि तिथं जर आमच्यावर बंदी असेल आलो नाही आम्ही काय आतंकवादी नाही आमच्या हातात काय शस्त्र नाही आमच्या हातात काय दगड नाही आम्ही
कलेक्टर रस्ता उतरायचं काय मला
एवढं बोलायचा काय विषय आहे?
अधिकाऱ्याला बोलायला आलो सर तुम्ही अडवायचं कामच नाही अडवायचं काम नाही साहेब आम्हाला तुम्हाला अडवायचं
एवढा बोलायचा काय विषय आहे का एवढा बोलायचा काय विषय आहे का
बोलाय बोलायचा विषय नाही ऐका ना
काम नाही साहेब आम्हाला
माझी नोकरी आहे
हो कोणा
हा तुम्हाला अडवायचं काम नाही साहेब तुम्हाला अडवायचं काम नाही पण सोडे साहेब आम्हाला आम्ही आमच्या
एवढा बोलायचा काय विषय आहे
तुम्ही सर अशी दडपण नाही करू शकत आमच्यावर
कार्यालयात चाललो आमच्या हाती काय काड्या नाही तर दगड नाही तर काय नाही
हा बस तसं नाही ना मला सांगा. नाही नाही पण यांचं डायरेक्ट डायरेक्टच अशी ही काय पद्धत झाली शेतकरीच आम्ही अहो चार मला सांगा प्रत्येक ठिकाणी लुटल्या चाललो यांना यांना लाजा वाटायला पाहिजे त्या कृषी विभागाच्या लोकांना ते काय नाटक करायला बसले का तिथे खुर्चीवर
आमच्या आम्ही मरायचं का आम्ही मरायचं का आम्ही आत्महत्याच करायचं का सर
तर आम्ही आमच्या हक्कासाठी आलेलो इथं.
हा ते अधिकारी येऊ द्या नाही तर आम्हाला जाऊ द्या त्याला आम्ही हे पैसे देणार त्याच्या गळ्यात पैसे घालणार तुम्हाला जर कार्यवाही नसेल त्याच्याकडून पैसे घ्यायचे असतील त्यापेक्षा आमचे घ्या हे आमच्या बापाच्या घामाचे दामाचे पैसे आहेत एक एक रुपया जमा करून घेतला आम्ही सगळ्या एक एक रुपया जमा केला बाबा हे पैसे घ्या आणि आता तरी कार्यवाही.
हो सर.